वटसावित्री पौर्णिमा सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा असलेला सण म्हणजे वटसावित्री पौर्णिमा. या दिवशी सर्व स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे व साता जन्माकरता हाच पती मिळावा याकरता महिला वर्ग वडाची पूजा करतात. तमाम भारतीय खंडात स्त्रिया वडाची पूजा करतात. यामागे भाव असतो की जन्मोजन्मी हाच पती मिळावा. वडाच्या झाडाला दोऱ्याची वेष्टन देऊन दिवसभर उपास व्रत आचरून सती सावित्रीचे हे व्रत मोठ्या भक्तिभावाने करतात. ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हे व्रत सुवासिनी आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून करतात. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले होते, म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपास करतात. सर्व पवित्र वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्याचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाचे पूजन करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनाही माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात. ओझरमधील संत निवृत्तीनाथ नगर येथे वडाची पूजा करण्यासाठी महिला उपस्थित होत्या. यावेळी सोनसाखळी चोरीसारख्या घटना घडू नये याकरता ओझर पोलीस स्टेशनच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.